नवीन दिवसाची नवीन सुरुवात. रात्रीच्या इडलीला पीठ वाटलं होतं आप्पेसाठी, ज्या टोपात ठेवलं होतं त्या टोपाला बरं उलटीच झाली, सगळं पीठ बाहेर आलं. एवढं पो पीठ फुगलं होतं. कशामुळे एवढं फुगलं काही कळलंच नाही. टोप उचलला आणि बाजूला ठेवला साफ करून. नंतर न श्लोक बोलला, मम्मी चल आपल्याला टाईम आहे तर राऊंड मारायला जाऊ. श्लोक आणि मी गेले राऊंड मारायला. घरी आले, इडलीचं भांडं दुकानावरतीच राहिलं होतं, म्हणून म्हणलं आता गा ग्लासात इडल्या करून बघावं. छान असं इडल्या ग्लासात स्टीम करायला ठेवल्या. भरपूरच फुगल्या होत्या. काय माहिती इडली का रुसली का काय, पण आप्पे एवढे खास झाले नाही. नंतर ना सकाळी नाश्ता झाला होता. दुपारी काय बनवू म्हटलं तर म्हटलं चटणी बनव आणि इडल्या पण कर, पीठ आहे तर. सकाळी ग्लासात भरपूर फुगल्या म्हणून म्हटलं वाटीत करून पाहावं. मग सं दुपारच्याला वाटीत इडल्या केल्या आणि छान अशी चटणी केली. तिघांनी इडली चटणी खाऊन घेतली जेवण म्हणून. नंतर न गावाहून जी गवार आणली होती ती साफ करायची होती. गवार साफ करायला घेतली आणि श्लोकदादानी बघा कसे ड्रॉइंग काढलेत. त्याचं ड्रॉइंगचं काम चालू होतं. शिवण्या लगेच स्वयंपाकाला लागली, मी गवार साफ करत होते म्हणून. गॅस बघा कशाचा बनवलाय तिने. श्लोक बोलला मला बाळी घालायची कानामध्ये, मला कानामध्ये बाळी घाल. त्याला बाळी घातली आणि नंतर ना त्याने एक जोक केला व्हिडिओ पाहून व्हॉट्सअप यूट्यूबला. शिवण्याच्या हातावरतीच चुकला. हे गवत बघा, मुंबईला येऊन दोन दिवस झाले तरी साथ सोडानी, कपड्याला चिटकूनच राहिले. नंतर ना संध्याकाळच्या जेवणामध्ये छान अशी मिसळ बनवली. गावाहून शेव आणली आणि मिसळ होणार नाही असं होणारच नाही. मटकी भिजत घातली होती, छान अशी मिसळ बनवली. कांदा, लिंबू, मिरची आणि पाव आणि शेव. पहिले शिवण्याला दिलं, ती बोलली थोडासाच रस्सा टाक मला. आणि श्लोकदादा काही खात नाही शेव, तो फक्त निस्ता रस्सा आणि पाव खातो. शिवण्याला थोडीशी शेव टाकली आणि थोडासा रस्सा टाकला. म्हटले मी माझ्या हाताने घेते, तरी देऊ नको मला. नंतर ना मला ताट केलं, छान अशी शेव टाकली, भरपूर असा रस्सा टाकला आणि वरून तरी टाकली. सगळ्यांनी छान असा मिसळीचा आस्वाद घेतला. तर असं होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक करा.